दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. वाढदिवसाला केक आणला नाही म्हणून कानाखाली मारली. त्याचा राग मनात धरून तरुणावर कोयत्यानं वार केले. मोशी येथे रविवारी दिनांक 20 मे रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. या प्रकरणी 18 वर्षीय तरुणीने मंगळवारी MIDC Bhosari police ठाण्यात फिर्याद दिली आहे. रोहन रवींद्र नजल, वयवर्ष 20, राहणार मोशी, ऋषिकेश नागनाथ तेलंग, वयवर्ष 19, राहणार मोशी आणि त्याच्या चार अनोळखी साथीदारांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाढदिवसाचा केक आणला नाही म्हणून फिर्यादी तरुणीच्या भावानं रोहनच्या कानाखाली मारली. याचा राग मनात धरून त्यानं त्याचे साथीदारासोबत घेत फिर्यादी तरुणीचा भाऊ आणि त्याचा मित्र यांना मारहाण केली. थांब, आता तुला जिवंत सोडत नाही, तुला संपवूनच टाकतो असं म्हणत कोयता डोक्यात मारून जीवे मारण्याचा प्रयत्न केला, तसेच जीवे मारण्याची धमकी दिली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.